स्वागत आहे मित्रांनो पुन्हा एक नवीन व्हिडिओमध्ये. बिग बॉस मराठीचा प्रोमो रिलीज झाला आहे, ज्याच्यामध्ये आपल्याला प्रभू आणि जे आहे आपले राकेश दादा या दोघांमध्ये खूपच इमोशनल गोष्टी होताना दिसली. राकेश दादानं जे पास्ट लाईफमुळे जी पास्ट लाईफ गुजरलेली आहे प्रभूची, ती विचारले की तू घरात कोण कोण आहेत, कोण कोण कमवते, कसलं घर चालतं. तर आपले प्रभू सांगत होते की मीच कमवत होतो, डेलीचे 200 रुपये असं होतं, मी बिमार होतो, माझ्या बाबांनी खूप कर्जा घेऊन मला वाचवलं, हॉस्पिटलला पैसा लावलं आणि आम्हाला महिन्याला 8-9 हजार रुपये भरायची असली एक वेळ होती. परंतु आज म्हणजे बाबा बी आत्ता काम करत नाहीत, आता मी सगळंच करत आहो, मी एकटं घर चालवत होता. हे सगळी गोष्टी ऐकून आपले राकेश दादा खूपच इमोशनल झाले आणि कुठं ना कुठं बिग बॉससुद्धा आपल्या प्रभूची साईड घेताना दिसत आहे, कारण की प्रत्येक 2 वीक्समध्ये एक वेळेस तर आपल्या प्रभूची गरीब परिस्थिती हे दाखवतात. तुम्हाला काय वाटतं कॉमेंट करून सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.